आमंत्रित करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन आपल्या खर्डे साहेबांचा स्वागत सत्कार करायचा आहे.
किती लोक दादांना ओळखतात? म्हणजे एक बोलतात ना की आगरी कोळ्यांची जान मान शान. एकदा जोरदार टाळ्या. काय म्हणाल, बिरवाडी 50वे वर्ष.
आज बिरवाडी येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांनी मला आमंत्रित केल्याबद्दल मी अध्यक्ष संदीप आणि सर्व पदाधिकारी आणि आपल्या गावकऱ्यांचे खरोखरच मनापासून धन्यवाद मानतोय की आपण या शुभप्रसंगी इकडे मला बोलवलंय. खरोखरच आज या गावात मी प्रथमच आलोय आणि एवढा जोश आणि जल्लोष बघून खरोखरच आज मन आनंदित झालं. या सर्वांसाठी जरा जोरदार टाळ्या. आणि हो हो बोलतो, घाबरतेस का? कोळीनी आगरीच बोलावत आहे ने. आगरी कोळ्यांच्या मार्फत जातोय. तिने एक प्रश्न विचारलेला की एवढं सोनं घालण्यासाठी मला किती मासे विकायला लागतील? हे कोणी कोणी बघितलंय? कमी लोकांनी बघितलं वाटतं. बघितलं का?
मागच्या सगळ्यांनी बघितलं दादा. हात वर करा.
बघा, कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी बघितलं, तुम्हीच नाही बघितलं अजून. बघितलं नाही?
कार्यकर्त्यांनी राजेश दादा, कार्यकर्त्यांनी जेव्हा तारीख दिली ना तेव्हा बघितलं.
मी काय बोलू तिला? <laughs> हो, असं वाटतं मला. मी माझे व्हिडिओ पण पाठवलेले. काय काय बोल, मी तिला काय बोललो? आपलं नाव काय?
मानसी पाटील. लग्न करावं लागेल. लग्न करावं लागेल.
लग्न तर सगळेच करतात. तिने विचारलं की एवढं सोनं घालण्यासाठी मला किती मासे विकायला लागतील?
मी आलो का लाजतात काय?
आगरी कोळ्यांसोबत लग्न करावं लागेल तुमच्या समाजामध्ये.
मासे विकायची गरज नाही, फक्त आगरी कोळ्यांची सून व्हा, हा शब्द बोलेल ना मी. हे बरोबर काय चूक आहे?
बरोबर आहे.
अरे एवढं सोनं घालण्यासाठी मासे विकायची गरज आहे का? फक्त ब्रँड बोलतात ना, आगरी कोळ्यांची, अरे आज काय व्हा, सून व्हा, बरोबर ना? जोरदार टाळ्या आपल्या आगरी कोळ्यांसाठी. संदीपजी, संदीप.